नमस्कार, हे आहे आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपण पाहताय, ऐकताय आपले अण्णा यूट्यूब चॅनल आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या एक महिनाभरात 3 बसना भीषण अशी आग लागली आणि 2 बसमध्ये प्रवासी तर 20 प्रवासी जळून खाक झाले होते. त्यामुळं बसचा प्रवास किती सुरक्षित की असुरक्षित यावर आता चर्चा सुरू आहे. त्याबाबत तज्ज्ञ अभ्यास करत आहे. मात्र प्रवास करण्यासाठी स्वस्तातलं आणि सहज उपलब्ध होणारं असं बस हे वाहन आहे आणि त्यामुळं बस प्रवासाला लोकांचं प्राधान्य पण असतं, कारण सर्वत्र काही विमानसेवा उपलब्ध होऊ शकत नाही, रेल्वेचंही तसंच असतं. त्यामुळं <clears throat> मग अनेकजण बसच्या बसनं प्रवास करत असतात. परवा म्हणजे 24 तारखेला हैदराबादहून बंगळुरू या कर्नाटकातील राजधानीच्या शहरासाठी बस निघाली होती. खाजगी ट्रॅव्हलची ही बस स्लीपर कोच होती. या बसमध्ये तब्बल 40 प्रवासी होते. ही बस रात्र हैदराबादहून निघाली आणि ती मार्गक्रमण करत असताना कर्नूल जिल्ह्यातील एका ठिकाणी या बसची आणि दुचाकीची धडक झाली. धडक झाल्यानंतर ती दुचाकी ह्या बसच्या खाली अडकली गेली आणि बसनं मग पेट घेतला. बसनं प्रवासी साहजिकच अनेक झोपेत होते आणि अचानक लागलेल्या आगीमुळं त्यांना काही कळालं नाही. बऱ्याच जणांना बाहेर पडता आलं नाही आणि त्या बस जळून खाक झाली आणि या बसबरोबरच या बसमधून प्रवास करणारी 20 प्रवासी पण जळून ते मृत्युमुखी पडले. ही दुर्दैवी घटना घडण्याच्या अगोदर गुजरातमध्ये पण अशाच एका खाजगी ट्रॅव्हल बसला आग लागली होती आणि या बसमध्ये पण 20 प्रवासी जळून खाक झाले होते. या दोन्ही घटनांचा मुळं संपूर्ण देशात हळहळ तर व्यक्त करण्यात आलीच, त्याचबरोबर बस प्रवास खराच सुरक्षित आहे की नाही यावरही चर्चांना सुरुवात झाली आहे. हे कर्नूल नजीक जळालेली बस घटना घडते न घडते तोच दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेल्या इंदापूर बसस्थानकात आपल्या धाराशिव बस आगाराची बस उभी होती. प्रवासी बस थांबल्यामुळं खाली उतरले, बरेचसे उतरलेले होते आणि बसनं ह्या पेट घेतला. ही बस संपूर्ण जळून खाक झाली आहे. मात्र या बसमधील कुठल्याही प्रवाशाला कुठलीच इजा झाली नाही हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं ST महामंडळाची बस असो किंवा खाजगी ट्रॅव्हल्स कंपनीची या बस थोडा जरी काही अपघात झाला की त्या आता पेट घेऊ लागलेल्या आहेत आणि त्या बसनी पेट घेतला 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 की त्यात प्रवास करत असलेले प्रवासी जळून खाक होत आहे. हे दुर्दैवच आहे. त्यामुळं आता प्रत्येक प्रवासी आपण बसनं प्रवास करावा की नाही याच्या मतापर्यंत आलेला आपल्याला सध्या दिसतोय, पण नाईलाज आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे गरजेचं असतं आणि सहज उपलब्ध होणारं बस ही एक साधन असतं. त्यामुळं आपणाला बस प्रवास करावाच लागणार आहे. यासाठी आता महामंडळाच्या असो किंवा खाजगी ट्रॅव्हल्स कंपनीच्या बस असो, त्यांनी बसची सुरक्षिततेकडं लक्ष देणं गरजेचं आहे, हे मात्र नक्की.
बाबा.
हो, गाडीचा काढायची.
बाहेरून काढावं लागते.
नाही ना, मधली अरेंजमेंटचं कसं बाहेरून करणार?
सगळे पिशवी आहेत ना आपले.
असू दे की.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
23 ऑक्टोबरपासून ते 25पर्यंत सलग 3 दिवस जवळपास 1300 किलोमीटरचा प्रवास धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, बीड या जिल्ह्यातून मी आणि माझ्या कुटुंबानं केला. या प्रवासात आम्ही धाराशिव शहरातील शिवसेना वाहतूक सेना जिल्हाप्रमुख असलेल्या बालाजी सुभाष पवार यांची इनोव्हा कार घेऊन गेलो. या इनोव्हा कारचे चालक असलेले कामठा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील सावळे यांनी या प्रवास आम्हाला सुखकर असा घडवला. या प्रवासात तिन्ही दिवस पावसानं आमचा पिच्छा पुरवलेला होता. मग तो पाऊस कधी आम्ही परभणी जिल्ह्यात असताना आला असेल, हिंगोलीत आला असेल, पुढं वाशिममध्ये पण त्यांना आमचं हेच केलं, जळगाव जिल्ह्यात पण पाऊस होता आणि नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यात पण होता, बीड जिल्ह्यात पण तो होता. या पावसामुळं प्रवासाचा थोडं असलेला वेग थोडा मंदावत होता, त्यामुळं प्रवासाला वेळ पण लागत होता. मात्र सर्वत्र शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचं ढग असल्याचं दिसून येत होतं. शेतकऱ्यांनी आता हा पाऊस आपल्याला जगू देईल का नाही अशी शंका पण काही शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संवाद साधताना व्यक्त केली होती. त्याला कोणीच काही करू शकत नाही, कारण गेल्या या महिन्यात आणि गेल्या महिन्यातही जे समुद्रावर कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले, त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं हा परत पाऊस परतीच्या पावसाबरोबर आलेला आहे आणि तो उगाच थोडा थोडका पडत नाही.
स्प्रिंकलरसारखा तो बरसत नाही, तर तो धो धो धबधब्यासारखा बरसतोय. आणि पूर्वीच पडलेल्या पावसामुळं आता पाणीही कुठं थांबायला तयार नाही, ते पाणी पण वाहत आहे. त्यामुळं पूर येत आहेत. शेतं खरडून, शेतातील माती खरडून हा पाणी नेत आहे आणि या वाहत्या प्रवाहात मुकी प्राणी पण वाहून जात आहेत. असं दृश्य सगळीकडं दिसतंय. त्यामुळं आता जे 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 काही येईल त्याला सामोरं जायचं, त्यातून तग धरून राहायचं आणि जगण्याचा मार्ग शोधायचं, एवढंच आपल्या हाती आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.